आज उदगीरच्या भूमीत एक सुवर्ण दिवस उगवतो आहे, कारण आज उभारला जातो आहे तो महामानवाचा पुतळा, ज्यांनी भारताच्या इतिहासाला नवी दिशा दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि स्मारक. आपल्या उदगीर जळकोट मतदारसंघाचे लाडके आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा भव्य दिव्य पुतळा आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
या प्रसंगी आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा उदगीर नगर परिषदेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
बंधू आणि भगिनींनो, हा पुतळा म्हणजे केवळ शिल्प नाही, तो आहे ज्ञानाचा, आत्मसन्मानाचा आणि समानतेचा शाश्वत दीप, ज्यांनी अब्जावधी जणांना माणूस म्हणून उभं राहण्याची हिंमत दिली, ज्यांनी एकत्र आलो आहोत.
पुतळ्याचं अनावरण होत आहे मान्यवरांच्या हस्ते.
महाराष्ट्रातील नामवंत नेतृत्व असणाऱ्या मान्यवरांचे आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करूया.
पुन्हा एकदा दुमदुमू दे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीमची गर्जना चोहीकडे. आवाज हा भारतीय स्वातंत्र्याचा आवाज, वेदनेचा हुंकार यांनी आम्हाला दिला. त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याचा अनावरण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आहे.
ऐतिहासिक भूमीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण आपण
संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा.
सत्कार समाजाच्या ते वतीने होत आहे. सोबत आपले आमदार सन्माननीय संजय भाऊ बनसोडे हेही या सत्काराच्या सोबत आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की समाजाच्या वतीनं होत असलेल्या या सत्काराला त्यांनी स्वीकारावा.
भीमराया घे तुला या लेकरांची वंदना. भीमरायांना वंदना देण्यासाठी आलेल्या सर्व भीमसैनिकांचं, सर्व आंबेडकरवादी जनतेचं मनपूर्वक आभार.
अत्यंत
माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा पुतळा
सहृदयतेने मान्यवरांनी सत्कार स्वीकारलेला आहे. त्यांचे
विकास पुरुष माननीय आमदार संजयजी बनसोडे यांच्या
हृदयातून धन्यवाद आम्ही व्यक्त करतो.
साकारलेला हा पुतळा.